नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ख्रिसमस मुळे आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर ख्रिसमस मुळे आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ख्रिसमस मुळे आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर कापसाची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर 100% या ठिकाणी आपणास होणार आहे आता फायदा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर ख्रिसमस मुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? आता घेऊयात या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर की अखेर ख्रिसमस मुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? बघा मित्रांनो, ख्रिसमस जेव्हा असते ती दरवर्षी 25 डिसेंबरला असते आणि त्यानंतर आपल्याला माहित असायला हवं की ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बाजार त्या ठिकाणी बंद असतो. होय मित्रांनो, Cotton market बंद असते आणि कुठे कुठे जागतिक स्तरावरती सुरू असले तर व्यवहार फार कमी होतात आणि यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कापसाचा बाजारभाव येत्या 15 दिवसात ना वाढताना दिसणार ना घटताना दिसणार. म्हणजे ख्रिसमसमुळे जागतिक बाजार बंद असल्या कारणास्तव देशांतर्गत बाजारात 50-100 किंवा 100-150 ची तेजी मंदी सोडली तर कापसाचा बाजारभाव ना वाढणार, कापसाचा बाजारभाव ना घटणार. म्हणजे ख्रिसमसमुळे देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार देखील नाही आणि कापसाचा बाजारभाव घटणार देखील नाही. येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200 दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
मग विक्रीचं कसं करायचं ती एक गोष्ट सांगतो. 8 जानेवारीनंतर जेव्हा मार्केट ओपन होतील ख्रिसमसच्या सुट्ट्यांनंतर, तर तेव्हा फ्रेश बाईंग होईल, सपोर्ट खालच्या स्तरावरून येईल आणि त्यामुळं कापसाच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो. यामुळे कापसाचा बाजारभाव आपल्याला जानेवारी महिन्याच्या 15 तारखेनंतर जर 7,500 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा निर्णय ज्यावेळेस घेताना तर ही गोष्ट लक्षात ठेवा की आज आपण बघितलं तर भाव दबावात आहे, आणखी 15 दिवसात दबावात राहील, पण त्यानंतर कापसामध्ये सुधारणा होऊ शकते. 7,500चा बाजारभाव काही जास्त दूर नाहीये, त्यामुळं 15 तारखेपर्यंत वाढ बघा. त्यानंतर 7,500च्या आसपास कापूस आला की तिथं आपण 25% कापूस विकावा आणि त्यानंतर प्रत्येक 200 300 200 300च्या तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री केली तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.